रात्री साडेदहाच्या सुमारास सोलापूर रेल्वे स्टेशन परिसरात अचानक पोलिसांच्या गाड्या दाखल झाल्या. त्याचवेळी B D D S म्हणजेच बॉम्ब शोधक व नाशक पथकही दाखल झालं. त्यांच्यासोबत डॉग स्क्वॉडही होतं. काय घडतंय हे समजून न आल्यानं नागरिकांमध्ये एकच संभ्रम निर्माण झाला आणि बघ्यांची मोठी गर्दी जमली. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर रेल्वे स्टेशन समोरील एका दुकानासमोर रात्री साडेसातच्या सुमारास एक बेवारस बॅग आढळून आली. रात्री साडेनऊ वाजून गेले तरी ती बॅग कुणीच घेऊन गेलं नाही. तेव्हा दुकानदाराचा संशय वाढला आणि त्यानं एकशे बारा नंबरवर तातडीनं फोन करून याची माहिती पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि B D D S पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून परिसर सील करण्यात आला आणि सखोल तपासणी सुरू करण्यात आली. संशयास्पद बॅगेची तपासणी केल्यानंतर त्यामध्ये कपडे, पावडर आणि इतर किरकोळ साहित्य, पाण्याची बाटली आढळून आली. सुदैवाने कोणताही स्फोटक पदार्थ आढळून न आल्यामुळं सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला.